कळवण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा मोहनदरी इथे इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी जागतिक आदिवासी अधिकार दिनानिमित्त वारली चित्रकला स्पर्धेतून आदिवासी संस्कृती जतन संवर्धन करण्याचा संदेश दिलाय. वारली चित्रकला ही मुख्यतः MAHARASHTRA तील उत्तर सह्याद्री पर्वतरांगातील आदिवासी लोकांनी तयार केलेली आदिवासी कला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड या शहरांमध्ये वारली चित्रे अस्तित्वात आहेत आणि ती MAHARASHTRA त उगम पावली, जिथे ती आजही प्रचलित आहेत. आदिवासी संस्कृती आणि निसर्ग संवर्धनाचं कार्य आपल्या वारली चित्रकलेतून जगासमोर आणलं आहे. तिची चित्र जागतिक पातळीपर्यंत पोहोचली आहेत. सभोवताली असलेल्या पर्यावरणाचा दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होत चाललाय, ज्यामुळे अनेक संकट आपल्यावर आली आहेत, जसं अवकाळी पाऊस, तोक्ते वादळ, शहरी भागांचे आणि जंगलांचं मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान. यामुळे आपण आदिवासी संस्कृतीबरोबरच निसर्गाचं रक्षण करणं गरजेचं आहे. वारली पेंटिंग जगप्रसिद्ध आहे, याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशानं रेखा नामदेव गांगुर्डे, रोजंदारी प्राथमिक शिक्षिका, यांनी त्यांच्या संकल्पनेतून आदिवासी विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत वारली पेंटिंग, आदिवासी संस्कृती तसंच आपले हक्क आणि अधिकारांची माहिती अवगत करून दिली. जागतिक आदिवासी हक्क अधिकार दिनानिमित्त स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलं. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.